हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कालच्या चपात्या राहिल्या होत्या रात्रीच्या. चला म्हणलं थोडंसं आपण चपातीचा चिवडा करूया म्हणलं. मग शेंगदाणे घेतले छान तेलामध्ये भाजून, कुरकुरीत शेंगदाणे असेल तरच चिवडा छान लागतो. कांदे घेतले तीन छोटे, पाच सहा चपात्या होते, खाणारे चौघंजण होतो, चिवडा कमीच होतो. कांदे घ्या चिरून, बारीक चिरा कांदा, मोठं मोठं चिरू नका. कांदा घालायचं तर छान लागतं. आणि तुम्ही हाताने पण ह्याला बारीक करू शकता आणि मिक्सरला पण मारू शकता तुम्ही. मिक्सरला घेतले मी मारून, चिवड्यासारखं केले बघा, है ना. चपातीचा चिवडा खूप टेस्टी लागतो बरं का नाश्त्याला सकाळी. बदल म्हणून काहीतरी करायचं, लगेच लगेच टाकून द्यायचं नाही. किंवा गाय असेल तर गायला वगैरे देत जावा, चालतंय. पण काय काय वेळेस कसं बाहेर कोणीतरी जेवण करून येतं, राहतं असं चुकून कधीतरी, सारखं नाही राहत. यावेळेस राहिले, चला म्हणलं मग चिवडा करूया. बरेच दिवस झालं चिवडा केलाच नव्हता चपातीचा. जिरे मोहरी टाकायचं, कांदा टाकायचा, अद्रक लसूणची पेस्ट पण टाकायची ह्याला, लिंबू, साखर, काळं तिखट, लाल तिखट, हळद, मीठ सगळं टाकायचं. शेंगदाणे मी तेलामध्ये भाजून घेतले चांगले कुर खुसखुशीत. कांदा वगैरे चिरून घेतला. जिरे मोहरी कडकडले की पहिल्यांदा कांदा टाकून घ्यायचा. आणि कांदा थोडासा एकदम भाजला ना, जर जास्त पण भाजायचं नाही ना. आणि कांदा थोडा भाजून झाला की थोडंसं खालीवर करायचं, जास्त थोडं कच्चं ठेवलं तरी चालतं, पण छान लागतो बरं का कच्चा पण कांदा. तसं तर असं चिवडा करून वरनं कच्चा कांदा पण कोणी कोणी टाकतं, भारी लागतं. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि त्याच्यामध्ये सर्व टाकायचं बरं का साहित्य. हळद, दोन दोन्ही तिखटे, दोन्ही तिखट, लाल तिखट, काळं तिखट, जिरेची पावडर पण टाकतात कोणी, धने पावडर टाकतात, पण मी नाही टाकलं. मी आज जिरे टाकले आणि आमच्या मसाल्यामध्ये धने असतातच, त्याच्यामुळं काय प्रश्नच नाही. अद्रक लसूणची पेस्ट टाकली, एकदम करून ठेवतो बरं का मी अद्रक लसूणची पेस्ट, कारण होत नाही ऐन वेळेला, पाय दुखतात हो माझे खूप, जास्त वेळ उभारल्यावर काय करायचं.
सर्व साहित्य टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हां, कढीपत्ता टाकायचं, कोथिंबीर पण टाकायची वरनं बरं का. राहिला नाही चिवडा, सगळं संपला केल्या केल्या नाश्त्याला. इतकं छान होते चिवडा. ह्याला गव्हाचा चिवडा पण म्हणतात कोणी कोणी, पण आम्ही म्हणतो चपातीचा चिवडा, शिळ्या चपातीचा चिवडा. चपातीला तूप वगैरे लावून सुद्धा तुम्ही करू शकता. कॅमेरा जरा फिरला माझ्या हातनं तरी नाही, कांदा वगैरे मी नुसतं फ्राय करते. अरे माझं लक्षच गेलं नाही तिकडं, कधी फिरला कॅमेरा कळलंच नाही मला, असंच होतंय. कारण घरासारखं टी व्ही चालू असते ना, त्याच्यामुळं मला आवाज म्यूट करत आणि तिकडं सारखं माझं लक्ष असतं, बंदच होत नाही टी व्ही, दिवसभर चालू असते. पोरं बघतात, माझी मिस्टर बघतात, त्यांचे झाले की बातम्या, बातम्या झाले की हे चालूच असते. मग आत्ता माझ्या लक्षात आलं म्हणून चला म्हणलं मग ते आपण कटच करूया खरं तेवढा व्हिडिओ. तिखट जास्त तिखट नाही आहे म्हणून टाकलं मी तेवढं सगळं, छान लागतं तिखट टाकलेलं. बघा कसं टाकायला मी चिवडा, करून बघा. जर तुम्ही करत नसाल तर मला वाटत असेल सगळ्यांना माहीत आहे हा चिवडा. आणि लिंबू आणि साखर पाहिजे बरं का चिवड्याला, तर चिवडा टेस्टी लागणार, नाहीतर लागत नाही आहे. लिंबू पिळायचं आणि झाकून ठेवायचं, मस्त होतो. आंबट तिखट गोड असं चटपटीत चपातीचा चिवडा म्हणतो आम्ही. चटपटीत होतो, स्नॅक्ससारखं होतं हे. मीठ टाकलं थोडंसं मी, चपातीला मीठ असतं पण मसाले सगळे टाकल्यामुळे मीठ टाकावं लागते ना. टमाटर पण टाकतात बरं का कोणी कोणी, पण मी नाही टाकलं टमाटर, कारण लिंबू पिळलेलं ना आपण, त्याच्यामुळं टमाटर नाही टाकलं मी. खालीवर करून घ्यायचं पटपट पटपट, बारीक गॅस करून चांगलं परतून घ्यायचं बरं का चिवडा. लिंबू साखर टाकून कोथिंबीर वगैरे सगळं टाकून झाकून ठेवायचं, गॅस बंद करायचा. त्याला जास्त करायचा नाही, नाही तर मग कडक होतो खूप.
हा, चालेल चालेल.
पाच सहा चपात्याला एक लिंबू बास होतो बरं का. आपल्या चपात्या बारक्या नसतात, मोठ्या चपात्या असतात. बी पडू देऊ नका, बी तोंडात आलं ना कडवट लागतो आणि सगळ्या पदार्थाची टेस्ट निघून जाते.
त्याच्यामुळं बी अजिबात जाऊ द्यायचा नाही. साखर टाकायची. एवढं मोठ्या चिवड्याला एवढीशी साखर काय होत नाही, शुगर असते तरी चालते, थोडीशी तरी आहे. चिवडा भरपूर येतो, चार पाच जणांना नाश्त्याला भरपूर होतो. मी मिक्सरलाच मारते नेहमी बरं का, मिक्सरला मारलं हाताने पण करतात चिवडा, हाताने कुस्करून घ्यायचं सगळं, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. बाहेर अंगणात चूल वगैरे असली तर मग गावाकडं काय अंगणात कुठले मिक्सर काय चुरतेत हाताने आणि करतात. बहुतेक मी कोथिंबीर चिरायला काय की कॅमेरा चालूच ठेवला.